का अबू आसिम सारखे जे राजनीतीमध्ये लोक आहे, अ, कोट्यवधी रुपयाची त्यांची प्रॉपर्टी आहे, ते वाचवण्यासाठी त्यांनी मागच्या महाराष्ट्र विधानसभेमध्ये कशा प्रकारचे सुपारी घेऊन भारतीय जनता पार्टीला मदत केली होती हे जग जाहीर झालेलं आहे. आता पुन्हा जेव्हा भारतीय जनता पार्टी आणि त्याची सरकार अडचणीत आली होती आणि महाराष्ट्र विधानसभेचा पहिला दिवस होता, अनेक मुद्दे होते भारतीय जनता पार्टीला आणि सरकारला घेरण्यासाठी, तर अशा वेळी हे माणूस महाराष्ट्र विधानसभेचा पहिला दिवस दिवस येतो आणि मुद्दा काय काढतो, औरंगजेबचा मुद्दा काढतो. ते अशा प्रकारचं वक्तव्य करून ते सामान्य मुस्लिम जे लोक आहे त्यांना किती त्रास सहन करावा लागत अ, आहे छोट्या छोट्या गावामध्ये, कशा त्यांच्यावर प्रेशर येतो अशा प्रकारचं वक्तव्य केल्यानंतर. अ, पण हे सगळं माहीत अ, आहे की त्यांची जवळकी कोणाच्या अ, सोबत अ, आहे, म्हणून ते मुद्दा काढला. त्यांना खऱ्या अर्थाने मुस्लिम समाजाचे काही देणं घेणं असेल तर अहमदनगर सारख्या एका गावामध्ये ग्रामपंचायतने ठराव पास करलेला आहे की आमच्या यात्रामध्ये मुस्लिम समाजाला बंदी घालण्यात आलेली आहे, त्यांना प्रवेश बंदी देण्यात आलेली आहे. हे मुद्दा महाराष्ट्रासाठी महत्त्वाचा आहे की चारशे चारशे वर्षापूर्वी काय झालेला आहे ते मुद्दा महाराष्ट्रामध्ये विधानसभामध्ये काढणं म्हणजे, म्हणून मी हे अबू आसिम सारख्या नेत्यांना जास्त महत्त्व देत नाही आहे, कारण महाराष्ट्राला माहीत पडलेलं आहे की हे माणूस कुणाच्या जवळ आहे. आणि समजा त्यांनी देवेंद्र फडणवीस आणि भारतीय जनता पार्टीची मदत केली नाही तर त्यांच्याकडे खूप मोठी फाईल्स आहे अबू आसिमची. ते त्यांचे कनेक्शन्स कुठे कुठे होते, कशा प्रकारचे होते, त्यांची प्रॉपर्टी कशी आहे, कुठे कुठे प्रॉपर्टीज आहे, ईडीची नोटीस त्यांना देण्यात आलेली आहे, हे सगळं सगळ्यांना माहीत आहे. म्हणून त्यांना नाइलाजाने त्यांना मदत करावं.